नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये VIP लोकेशनमध्ये असलेला व ट्युशन एरियापासून अगदी जवळ असलेला हा मंत्रीनगरमध्ये व सुंदर असा 3 BHK bungalow विक्रीस घेऊन आला आहोत. मित्रांनो, पाहू शकता, लातूरमध्ये मंत्रीनगरमध्ये दोन मजली सुंदर असे 3 BHK रो बंगलो घेऊन आलेला आहोत. मित्रांनो, तुलसीधाममध्ये असलेला हा रो बंगलो विक्रीस घेऊन आलेला आहोत, पाहू शकता व प्रॉपर्टीची पूर्ण डिटेल्स माहिती घेण्यासाठी आम्हाला संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र प्रॉपर्टी रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. पाहू शकता. चला, आपण आता मंत्रीनगरमध्ये तुलसीधाममध्ये आलेलो आहोत. पाहू शकता, हा पूर्ण परिसर वन गेट कॉलनी आहे मित्रांनो. हा सुंदर असा लोखंडी गेट बसवण्यात आलेला आहे, पाहू शकता. हा फोर व्हीलर पार्किंग पोर्च आहे, पाहू शकता. हा फोर व्हीलर पार्किंग तुम्ही पार्किंग करू शकता. चला, आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये पूर्ण स्टाईल्स वगैरे तुम्ही पाहू शकता. सुंदर असे कंस्ट्रक्शन केलेला हा बंगलो आहे मित्रांनो. 3 BHK bungalow आहे. अगदी तुलसीधाममध्ये असला 3 BHK bungalow आहे, पाहू शकता. हॉल आहेत. हॉल तुम्ही पूर्ण कलरिंग सुंदर असे काम करण्यात आलेले आहे. या हॉलमधील फुल फर्निचर असलेला हा हॉल आहे मित्रांनो. जर कोणाला ह्या प्रॉपर्टीबद्दल माहिती घ्यायची असेल तर मला तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. हा फुल फर्निचर असलेला बंगलो विक्रीस घेऊन आला आहोत. सुंदर अशा VIP लोकेशनमध्ये असलेला हा 3 BHK bungalow विक्रीस आहे. जर पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. हा लातूरमध्ये आम्ही घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे खरेदी प्रॉपर्टी घेऊन येत आहोत मित्रांनो. व आपली प्रॉपर्टी जर खरेदी विक्री करायची असेल तर आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क साधू शकता. अगदी याच बाजूला एक बेडरूम आहे. तुम्ही बेडरूम पाहू शकता. ह्या बेडरूममधील सुंदर असे बेडरूम आहे मित्रांनो, पाहू शकता. फुल फर्निचर असला हा बंगलो आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. हा हॉल आहे, हा बेडरूम आहे. हा बेडरूममधील तुम्ही पाहू शकता, सुंदर असे बेडरूम आहे. खालच्या मजल्यावरती हॉल, किचन, बेड आहे. खाली 1 BHK आहे मित्रांनो, पाहू शकता. हा पूर्ण आम्ही बेडरूममधील परिसर तुम्हाला दाखवण्यात आला आहे. वरती फुल फर्निचर केलेला बंगलो आहे मित्रांनो. कपाटी पाहू शकता तुम्ही. फुल फर्निचर केलेला हा बेडरूम आहे. ह्या बेडरूममधील पूर्ण स्टाईल्स वगैरे पाहू शकता व फर्निचर पण तुम्ही पाहू शकता मित्रांनो. चला, आपण आता किचन रूमकडे जाऊया. पूर्ण वास्तूनुसारच किचन रूम पण आहे मित्रांनो, पाहू शकता. हा टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. वरती गिझर पण बसवण्यात आलेला आहे, पाहू शकता. चला, आपण आता किचनमध्ये जाऊया. हा किचनमधील पूर्ण स्टाईल्स वगैरे पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण करण्यात आलेलं आहे. या किचनच्या वरती स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. हा किचन पूर्ण वास्तूनुसारच आहे. या किचनला टॉयलेट पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे टॉयलेट पण बसवण्यात आलेलं आहे. अगदी देवघरसाठी जागा पण आहे आणि फ्रीज ठेवण्यासाठी पण जागा बसवण्यात आलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. हा पूर्ण फर्निचरमध्ये असलेला किचन आहे मित्रांनो, पाहू शकता.
जर कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. ओनरने किंमत 1 CR सांगितले आहे मित्रांनो. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगण्यात आलेले आहे मित्रांनो. पाहू शकता, अगदी VIP लोकेशनमध्ये असलेला, अगदी ह्याच बॅक साईडला व्हेंटिलेशन सोडण्यात आलेलं आहे. धुणे भांड्यासाठी आपल्याला व्हेंटिलेशन देण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी किचनच्या बॅक साईडला हे व्हेंटिलेशन आहे मित्रांनो. चला, आपण आता सेकंड फ्लोअर जाऊया. सेकंड फ्लोअर पूर्ण माहिती मला देण्यात आलेलं आहे. आता आपण सेकंड फ्लोअर जात आहोत. पाहू शकता, हा 3 BHK bungalow आहे मित्रांनो, VIP लोकेशनमध्ये असलेला. हा वरती देवघरसाठी सेपरेट जागा ठेवण्यात आलेली आहे मित्रांनो. हा सेपरेट जागा देवघरसाठी आहे, पाहू शकता. हा देवघरसाठी एक छोटेसे रूम देण्यात आलेला आहे. हा देवघरसाठी जागा आहे मित्रांनो, पाहू शकता. चला, आपण आता ह्या बाजूला मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम पण तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेडरूम आहे. जर कोणाला ह्या प्रॉपर्टीबद्दल माहिती घ्यायची असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. ह्या बेडरूममध्ये पण तुम्ही फर्निचर पाहू शकता. हा फर्निचर करण्यात आलेला आहे. ह्या बेडरूमला पण गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे, पाहू शकता. गॅलरी पण आहे मित्रांनो. चारही बाजूने व्हेंटिलेशन असलेला व गॅलरी, चौही बाजूने गॅलरी असलेला मित्रांनो हा बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. हा मास्टर बेड आहे. हा मास्टर बेड पण दाखवण्यात आलेला आहे मित्रांनो तुम्हाला. अगदी ह्या बाजूला गॅलरी सोडण्यात आलेली आहे, पाहू शकता. असे ह्या 3 BHK bungalow आहे मित्रांनो. अगदी तुलसीधाममध्ये असला 3 BHK bungalow आहे. अगदी ह्या बाजूला चिल्ड्रन स्टडी रूम करण्यात आलेले आहे. स्टडी रूम तुम्ही पाहू शकता. हा स्टडी रूम आहे मित्रांनो. चला, आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊया. सेकंड फ्लोअर सेकंड बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरवर सेकंड बेडरूम आहे. सेकंड फ्लोअर सेकंड बेडरूम आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी ह्या सेकंड फ्लोअरला पण गॅलरी पण देण्यात आलेली आहे. असे 3 BHK रू बंगलो विक्रीस आहे मित्रांनो. अगदी VIP लोकेशनमध्ये असला हा 3 BHK रू बंगलो आहे. आपण हा थर्ड फ्लोअर जात आहोत मित्रांनो. हा थर्ड फ्लोअरवरती